तीन हजार रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस साडे पस्तीस छत्तीस साडे छत्तीस सदोतीसशे रुपये आरपी आहे.
पस्तीस, छत्तीस, सदोतीस,
दोन हजार रुपये पंचवीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस साडे पस्तीस छत्तीसशे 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 रुपये तीन आरपी मार्क आहे.
बत्तीस, चौतीस, छत्तीस, तीन वार.
एक हजार रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये साडे पंचवीस आहे पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये साडे बत्तीस तेहतीस साडे तेहतीस चौतीस साडे चौतीस पस्तीसशे रुपये साडे पस्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये आरपी आहे.
ए पाय रे आली बोर्ड बरोबर. बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस,
एक हजार रुपये दोन हजार रुपये पंचवीसशे रुपये पंचवीस सव्वीसशे रुपये बी एल आहे.
पंचवीसशे, सव्वीस,
तीन हजार रुपये तीस बत्तीस तेहतीस चौतीस साडे चौतीस पस्तीस साडे पस्तीस छत्तीस साडे छत्तीस सदोतीसशे रुपये आरपी आहे.
चौतीस, पन्नास, छत्तीस, सदोतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, पस्तीस, साडेपस्तीस, छत्तीस,
तीन हजार पस्तीस साडे पस्तीस छत्तीस साडे छत्तीस सदोतीसशे रुपये आरपी आहे. दोन हजार पस्तीसशे रुपये पस्तीस साडे पस्तीस छत्तीसशे रुपये तीन आरपी मार्क आहे. एक हजार रुपये बाराशे रुपये पंधराशे रुपये दोन हजार रुपये बी एल आहे. दोन हजार पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपये तीन केपी आहे.
तीन हजार.